बघा, एक छेद दोन मध्ये तीन छेद चार किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज पाच येईल. हे व्यवहारी अपूर्णांकावरील गणित लेकरांनो कितीतरी वेळा बघा, एक छेद दोन मध्ये तीन छेद चार किती वेळा मिळवावे म्हणजे बेरीज पाच येईल. एक छेद दोन मध्ये तीन छेद चार उदाहरणार्थ एक्स वेळा मिळवावे म्हणजे बेरीज पाच, अशा पद्धतीची ही मांडणी. एक छेद दोन मध्ये तीन छेद चार उदाहरणार्थ एक्स वेळा मिळवावे, मग सर इथं तुम्ही अधिक एक्स का नाही लिहिलं असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला असेल. हीच जादू, हीच गणिताची खूबी इथं लक्षात घ्या. तीन छेद चार सोबत हे एक्स गुणीला घेणे. ओके, एक छेद दोन अधिक, लक्ष द्या, हे एक्स तीन सोबत गुणीला आहेत, हा गुणाकार तीन एक्स छेदस्थानी चार समोर पाच. आता या तीन एक्स छेदस्थानी चार अपूर्णांकाला एकटं करा, पाच कडे जाताना हा अपूर्णांक वजा स्वरूपात मांडावा लागतो. तीन एक्स छेदस्थानी चार, आता लेकरांनो हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल तर अंश वजा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. आता तीन एक्स छेदस्थानी चार बराबर अंशातील ही वजाबाकी नऊ छेदस्थानी दोन. गणित इकडं घेऊ, तीन एक्स छेदस्थानी चार बराबर नऊ छेद दोन. आता या एक्सला एकटं करा, नऊ छेद दोन कडे हा तीन छेद चार अपूर्णांक जाताना गुणाकार व्यस्त स्वरूपात मांडावा लागतो, म्हणून छेदस्थानी असलेले चार अंशस्थानी, अंशस्थानी असलेले तीन छेदस्थानी. लेकरांनो हा भाग दोन न आणि हा भाग तीन न जातो. एक्स म्हणजे काय तर हे तीन आणि दोन गुणिला स्वरूपात आणि यांचा गुणाकार सहा. एक छेद दोन मध्ये तीन छेद चार सहा वेळा मिळवावे म्हणजे बेरीज पाच येईल. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.